नमस्कार, yum recipes by Rohini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण chicken biryani बनवणार आहोत. चला तर मग त्याची रेसिपी पाहूयात. बिर्याणीसाठी आधी आपण कांदा फ्राय करून घेऊया. इथे मी 4 कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. ते आपण आता तेलामध्ये गोल्डन रंग येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. असा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण कांदा एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, जेणेकरून बाकीचे तेल निघून जाईल. इथे बिर्याणीसाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट घालूया. आपण कांदा तळून घेतलेला, त्या कांद्यातला मी इथे अर्धी वाटी कांदा हातानेच मॅश करून घेतलेला आहे. आता आपण हा चिकनमध्ये घालूया. यामुळे आपल्या ग्रेव्हीला दाटसरपणा येईल. आता इथे मी 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया. अर्धा चमचा हळद घालूया. बिर्याणीसाठी इथे मी 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 मोठा चमचा आमचा घाटी मसाला, धनेपूड आणि 2 मोठे चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो घालूया. चवीनुसार मीठ घालते. आवडीनुसार मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, पुदिन्याची पाने घालते. आता यामध्ये आपण 4 चमचे तेल घालणार आहोत. आता आपण यामध्ये 1 मोठी वाटी दही घालणार आहोत. मी घरी लावलेले फ्रेश 1 मोठी वाटी दही घेतलेले आहे. दही घातल्यानंतर आपण सर्व व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून चिकनला सर्व मसाले व्यवस्थित लागतील आणि चिकनमध्ये आतमध्ये जाऊन व्यवस्थित आपले चिकन मॅरिनेट होईल. आपण सगळे मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अर्धा तास हे बाजूला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तुमच्याकडे मॅरिनेट करायला वेळ नसेल तर तुम्ही झटपट सुद्धा बिर्याणी तशी करू शकता, पण मॅरिनेट केल्यामुळे चिकनला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मॅरिनेट तुम्ही नक्की करा. चिकनमध्ये मसाले जेवढे जास्त मुरतील तेवढे चिकन खाताना मजा येते. चिकन व्यवस्थित अर्धा तास मॅरिनेट झालेले आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये 4 चमचे तेल घातलेले आहे. आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालूया. चिकन आपण 4 ते 5 मिनिटे तेलावरती परतून घेणार आहोत. chicken biryani म्हटल्यावर सर्वांच्या तोंडाला पाणी सुटते आणि ही chicken biryani तुम्ही अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवू शकता. ही chicken biryani अगदी बाहेर मिळते तशीच लागते. चिकन आपण व्यवस्थित 5 मिनिटे परतून घेतलेले आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटे आपण चिकन शिजवून घेणार आहोत, म्हणजे 20 मिनिटांमध्ये आपले चिकन अगदी प्रॉपर शिजेल. आता आपण भात शिजवून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी 4 कप पाणी घालते. 4 कप पाणी मी घातलेले आहे, कारण इथे मी 2 कप बासमती तांदूळ 1 तास भिजवून घेतलेला आहे, तो घालणार आहे.
तुम्ही तुमच्या तांदळाच्या प्रमाणानुसार पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी खडे मसाला घालते. इथे मी तमालपत्र, दालचिनी, जिरे आणि काळी मिरी घातलेले आहे. आता आपण 1 चमचा यामध्ये साजूक तूप घालूया. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया. भिजवून घेतलेले तांदूळ घालूया. 2 कप तांदूळ मी भिजवून घेतलेले आहेत ते घालूया. तांदूळ मी बासमती घेतलेले आहेत. बिर्याणी करताना भात शिजवणे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. भात व्यवस्थित शिजला की बिर्याणी छान होते, नाहीतर भात जर जास्त शिजला तर आपली बिर्याणी चिकट होण्याची शक्यता असते. गॅसच्या मोठ्या आचेवरती आपण भात शिजवून घेणार आहोत. भात शिजण्यासाठी 6 ते 7 मिनिटे लागतात. भात आपण 80% शिजवून घेणार आहोत. भात जर जास्त शिजला तर बिर्याणी चिकट होते, त्यामुळे हे टिप तुम्ही लक्षात ठेवा. 5 मिनिटे झालेले आहेत, आता आपण चेक करूया. भात थोडासा कचवट आहे, आपण अजून 2 मिनिटे भात व्यवस्थित शिजवून घेऊया. भात व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा भात एका चाळणीमध्ये निथळून घेणार आहोत. मोकळा करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण पाहूया चिकन आपले व्यवस्थित शिजले आहे की नाही. तुम्ही पाहू शकता चिकन व्यवस्थित शिजलेले आहे आणि चिकनच्या ग्रेव्हीला कलर सुद्धा फार सुंदर आलेला आहे. ग्रेव्ही आपल्याला जास्त घट्ट सुद्धा करायची नाही, जास्त पातळ सुद्धा करायची नाही. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. मस्त असा घमघमाट चिकनच्या ग्रेव्हीचा सुटलेला आहे. मस्त अशी चिकनची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता आपण बिर्याणीचे थर लावून घेऊया. बिर्याणीचे थर लावण्यासाठी इथे मी एक मोठे भांडे घेतलेले आहे. भांड्याला आता आपण 2 चमचे तूप लावून घेऊया. थर लावण्यासाठी इथे मी जाड भांडे घेतलेले आहे, जेणे बिर्याणी खालून तळाला लागणार नाही. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता. आता आपण चिकनची ग्रेव्ही घालूया. सर्व बाजूला व्यवस्थित आपण चिकनची ग्रेव्ही घालून घेणार आहोत, जेणेकरून सर्व भाताला व्यवस्थित ग्रेव्ही लागेल. तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला फार सुंदर कलर आलेला आहे, त्यामुळे आपल्याला ॲडिशनल बाजारात मिळणारे लाल रंग घालायची गरज नाही. बाजारात मिळणारे खायचे रंग आपल्या शरीरासाठी धोकादायक असतात, त्यामुळे रंग नाही घातला तरी चालेल. ग्रेव्ही घालून झाल्यावर आपण इथे कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी पुदिन्याचे पाने क्रश करून घेतलेले आहेत ती घालते. त्यावर आपण तळून घेतलेला कांदा आहे तो घालूया. शिजवलेला भात घालूया. तुम्ही पाहू शकता भात किती मोकळा आणि मस्त शिजलेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता भात व्यवस्थित प्रॉपर शिजलेला आहे. आता आपण यावरती फ्राय केलेला कांदा घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालूया. इथे मी केसर सिरप घेतलेले आहे ते घालणार आहोत.
4 ते 5 ड्रॉप आपण केसर सिरपचे घालून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला केसर सिरप घालून घ्यायचे आहे. केसर सिरपने बिर्याणीला फार सुंदर टेस्ट येते, त्यामुळे आपण घालणार आहोत. आता आपण अशा प्रकारे सर्व बिर्याणीचे थर लावून घेणार आहोत. बिर्याणीचे थर लावून झालेले आहेत. आता आपण बिर्याणीला दम लावणार आहोत. तवा मी इथे गॅसच्या मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. त्यावरती आपण आता बिर्याणीचा टोप ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनिटे बिर्याणीला दम देणार आहोत. 10 मिनिटे झालेली आहेत. मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता मस्त असा बिर्याणीला दम लागलेला आहे. आता आपण बिर्याणी सर्व करूया. तुम्ही पाहू शकता भात व्यवस्थित शिजलेला आहे. मस्त अशी टेस्टी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आता आपण कोशिंबीर सोबत बिर्याणी सर्व करणार आहोत. तुम्ही पाहू शकता हॉटेलसारखी मस्त अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. बिर्याणीला कलर सुद्धा फार सुंदर आलेला आहे. बिर्याणीमध्ये आपण कोणतेही बाहेरचे बाजारात मिळणारे आर्टिफिशियल कलर्स घातलेले नाही आहेत, जे आपल्या शरीरासाठी अतिशय धोकादायक आहेत. त्यामुळे तुम्ही बिर्याणी बाहेरून न मागवता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवू शकता. पार्टीसाठी किंवा अगदी छोट्या समारंभासाठी तुम्ही ही बिर्याणी बनवू शकता. तुम्हाला जर बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बाजूला जी बेल आयकॉन दिसत आहे तिला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.